आणल्या आणि त्याच्यानंतरच्या या काळामध्ये त्या 10 वर्षाचा काळ, हा 10 वर्षाच्या काळामध्ये अनेक ज्या मान्यता होत्या त्या थांबल्यामुळं आपल्याला अडचण झालेली होती. तर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस आपल्या गावामध्ये पाणी आणण्यासाठी, साहेबांच्या मदतीने पाणी आणण्यासाठी आपल्याला येत्या 13 तारखेला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची जी निशाणी आहे ते मशाल चिन्ह हे आपल्याला घराघरात पोचवणं फार गरजेचं आहे आणि ते पोचून प्रत्येक मतदाराला सांगणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये तरुण मतदार असतील, तरुण महिला मतदार असतील, या सगळ्यांपर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. तर आपण हे सर्व करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.
आदरणीय महेंद्र गोडगेजी, सर्वच या ठिकाणी उपस्थित बंधूंनो, खरं म्हणजे या ठिकाणी 2009 ते 16 या दरम्यान लोकसभेचा खासदार म्हणून आपण सर्वांनी पाठवण्यासाठी मला जी मदत केली ती माझ्याही पण लक्षात आहे. पुन्हा तोच आपला माणूस आपल्यासाठी ही भूमिका घेऊन मी आज आपल्यासमोर उभा आहे. मित्रांनो, मी माझ्या कालखंडामध्ये जे काही 2009 ते 14मध्ये जे काही काम केलेलं आहे, देशाच्या पातळीवर असेल, राज्याच्या पातळीवर असेल, जिल्ह्याच्या पातळीवर असेल, तालुक्याच्या पातळीवर असेल, गाव पातळीवर असेल, तो सर्व लेखाजोखा आता इथे सांगायची वेळ नाही, परंतु केलं तर केलं, चांगलंच काम केलं. लोकसभेमध्ये अनेक प्रश्न विचारून मंत्र्यांना हैराण करणारा खासदार म्हणून जी ओळख होती, अनेक राज्याचे प्रश्न मांडण्यासाठी असतील, केंद्रामधले प्रश्न मांडण्यासाठी असेल, त्यावेळेला जो उच्चांक केला तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. रेल्वेचे प्रश्न आहेत, पाटपाण्याचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, दुधाचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, आमच्या शेतीमालाचे प्रश्न आहेत, हे देखील स्वामीनाथन आयोग लागू करा म्हणून भांडण केलेला मी खासदार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, पण आपला माणूस म्हणून केलं, पुन्हा आपल्याला हे करायचं आहे. त्यासाठी मी आज खऱ्या अर्थानं येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. या महाविकास आघाडीची कल्पना देखील का आली हे आपल्या लक्षात आलं असेल की आज देश एका वेगळ्या वळणानं जातो आहे. या देशाची लोकशाही, या देशाची संविधान, या देशातला असलेला हा जो चाललेला जो व्यवहार आहे हा खऱ्या अर्थानं थांबवण्यासाठी या निवडणुकांचं जे येऊ घातलेली ही निवडणूक, हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या 13 तारखेला आपल्या सर्वांची माझं जे महाविकास आघाडीचं माझं जे चिन्ह आहे ते चिन्ह आहे पेटती मशाल, ती नंबर 1ला आहे. हे नंबर 1ला आपण सांगायचं काम फक्त करा अशी विनंती करायला मी या ठिकाणी आलो. जे आणायचं आहे ते आणण्यासाठी ज्या काही परवानग्या आहेत, जो निधी राज्याचा असेल पण केंद्रातून निधी काही आणायचा असेल, त्यासाठी आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या बरोबरीनं मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं.
त्याचप्रमाणे निवडण्याचं पाणी करे घाटातून खऱ्या अर्थानं जे उचलून ते या भागामधल्या लिफ्टच्या माध्यमातून जे खऱ्या अर्थानं हा प्रचंड अनेक वर्षाचा इतिहास आहे की हा वाळवंटासारखा असलेला प्रदेश फक्त या भागातील माणसं, आपली मुलं मुंबईला, आपली मुलं पुण्याला, आपली मुलं MIDC रोजगाराला जातात आणि आपले प्रपंच चालवतात, अशा प्रकारची स्थिती असलेला भाग. खऱ्या अर्थानं भविष्यात जमीन आहे, चांगली जमीन आहे, पण पाणी नाही, यासाठी वंचनेत असलेला हा भाग फुलवायचा असेल तर भविष्यासाठी देखील आपल्याला ही निवडणूक महत्त्वाची आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. हे प्रयत्न आपल्याला सारे करायचे आहेत. म्हणून मित्रांनो, येऊ घातलेल्या 13 तारखेला आपण सर्वांनी मला मदत करा. आपण 13 दिवस फक्त फक्त माझ्यासाठी प्रयत्न करा. घराघरामध्ये हा निरोप द्या, हे चिन्ह समजून सांगा, मित्रांना, नातेवाईकांना, पाहुण्यांना सांगा की सांगण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही जर एवढं केलं 13 दिवस पुढच्या तुमच्या साऱ्या आयुष्यासाठी आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या बरोबरीनं तुमच्या या गावाचा विकास करण्यासाठी मी निश्चितपणानं कटिबद्ध राहील, हा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो.
मतदारसंघातील जे भावी होणारे खासदार आहे ते आज आपल्या गावामध्ये इथं येऊन आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं. खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या मनामध्ये जी तळमळ होती, याआधी साहेब येण्याच्या आधी प्रत्येकजण बोलत होता का जो प्रश्न विचारायचा तो प्रश्न साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या मुखातून त्यांनी या ठिकाणी वधावला आणि त्यांनी या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं आश्वासन दिलं. साहेब, नुसतं आश्वासनच नाही, ह्या भागाला पाणी दिल्याशिवाय तुम्ही गप्प राहू नका. या तरुणांची फक्त एवढीच इच्छा आहे. मी गावच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का ज्यावेळेस 2009 ते 2014 या कालावधीमध्ये आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी जी भरघोस निधी आणून आपल्याला या ठिकाणी.
प्रामुख्यानं या भागासाठी, या परिसरासाठी तरी घाटामध्ये पाणी आणून तिकडच्या भागाला काही पाणी देता येईल का त्याचाही जो प्रयत्न असेल, त्यासाठी मदत करायची असेल तोही आपल्याला करता येईल. या भागामध्ये जे पाणी आलेलं आहे पुढच्या सगळ्या कालखंडासाठी तुम्हाला अत्यंत निष्ठेनं सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो की आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली मी निश्चितपणानं आपल्या गावाचा विकास करण्यासाठी, तालुक्याचा विकास करण्यासाठी निश्चितपणे धडपड सतत राहील. हा निर्वाणीचा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो.
चालवले ना.
सर्वप्रथम त्या ठिकाणी वाकचौरे साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर सहकार महर्षी भाऊसाहेब संतू थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय इंद्रजित भाऊ थोरात ही उपस्थित झालेले आहेत. संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एक दिलानं एकजूट होऊन त्या ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वाकचौरे साहेबांना त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी करायचा आहे. आणि त्यांची निशाणी जी आहे ती पेटती मशाल ही आपली निशाणी आहे. आपण सर्वांनी ज्येष्ठांनी तरुणांनी त्या ठिकाणी आपल्या पूर्ण घराघरामध्ये आमचं काम वाकचौरे साहेब आमचं काम चालूच आहे, वाकचौरे साहेब आमचं काम चालूच आहे. प्रत्येक वाड्या वस्तीवरती जाऊन आम्ही मिटिंगा त्याप्रमाणे घरोघरी जाऊन आमचं काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व युवक त्या ठिकाणी चांगलं काम करताय. आणि निश्चितच 13 तारखेला त्या मतदानाचे चांगल्या पद्धतीनं देवकवठे गावातून मतदान होईल. आपण ज्या सभामंडपाखाली बसलेला आहात हा सभामंडपाला सुद्धा त्यांनी थोडीशी हातभार आपल्याला लावलेली आहे. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून आपल्याला भरीव निधी या सभामंडपासाठी या देवीच्या मंदिराला भेटला. त्याच्यामध्ये आदरणीय खासदार साहेबांनी सुद्धा त्यांचा वाटा त्या ठिकाणी दिला आणि सुंदर असं हे मंदिर देवीचं त्या ठिकाणी त्या काळामध्ये झालं. 2009 ते 2014 या कार्यकाळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या भागामध्ये चांगलं काम केलं आणि भविष्यात सुद्धा आपले जे काही राहिलेले ज्या काही अडीअडचणी आहे ते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण काल नारळाच्या कार्यक्रमासाठी खांडगावला प्रमुख माणसं आले होते, त्यात साहेबांनी सांगितलेलं आहे की राहिलेले सुद्धा कामं खासदार वाकचौरे साहेबांनी सांगितले की ते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यात राहिलेले कामं पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीनं मी प्रयत्न करेन असं त्यांनी त्या ठिकाणी काल शब्द दिलेला आहे. आज ही सर्व मंडळी आपल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मतदान करण्यासाठी विनंती करण्यासाठी महाविकास आघाडीच्या विनंती करण्यासाठी ते आलेले आहे. या सर्व पाहुण्यांचं मी स्वागत करतो, आभार मानतो आणि इंद्रजित भाऊंना विनंती करतो की आपण मनोगत
संघाची निवडणूक ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि येत्या 13 मेला मतदान हे होणार आहे. महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या साहेबांनी जे दिलेले आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे साहेब आज आपल्याकडं आपल्या भेटण्यासाठी आणि प्रचाराच्या निमित्त आज इथं आलेले आहेत. आपण बघतो की साधारणतः 2014 ते 2024 हा 10 वर्षाचा काळ जर का आपण बघितलं तर या 10 वर्षाच्या काळामध्ये शेतीमालाला बाजारभाव हा काही मिळालेला नाही. आपल्या भागामध्ये कांद्याचं उत्पादन होतं, आपल्या भागामध्ये विविध पिकांचं उत्पादन होतं आणि ज्या वेळेला कांदा पीक येतं त्यावेळेला नेमकं परदेशात माल पाठवायचा असतो त्याच्यावरती बंदी ही आणली जाते आणि जो भाव कांद्याचा हा 3200-3400 रुपयापर्यंत जायला पाहिजे तो 1000, 1100, 1200 पर्यंत येऊन थांबतो आणि जेवढे आपले उत्पादन खर्च आहे तेवढे पण पैसे आपले निघत नाही. दुधाच्या बाबतीत पण आपल्याला आपण बघतो की दुधाच्या भुकटीचा भाव आज आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भरपूर आहे, बटरला भाव चांगला आहे. अशा वेळेला हे भुकटी आणि बटर हे परदेशात पाठवण्यावरती बंदी आणायची आणि दुधाचा भाव जो आज 27 रुपयापर्यंत आहे तेवढाच ठेवायचा. दुधाची भुकटी आणि बटरला जर का परवानगी दिली परदेशात पाठवायला तर नक्कीच दुधाचा भाव 38-40 रुपयापर्यंत जायला काहीच अडचण नाहीये. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या कायम शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या विरोधातले निर्णय हे या भाजप सरकारने घेतले असल्यामुळं 10 वर्षामध्ये शेती उद्योग रसातळाला गेलेला आहे. GST मुळे अनेकांचं कंबरडं हे मोडलेलं आहे. आज आपण बघतो की शेतीमालासाठी साधारणतः वर्षभरामध्ये 2-2.5 लाख रुपयाचा माल हा GSTचा घ्यावा लागतो, डिझेल घ्यावं लागतं नांगरण्यासाठी, त्याचप्रमाणे बियाणं असतील, खतं असतील, औषधं असतील, या प्रत्येक गोष्टीवरती GSTच्या स्वरूपामध्ये जवळजवळ 40-50 हजार रुपये हे शेतकऱ्याकडनं घेतले जातात. जे 2014च्या पहिले काँग्रेसच्या काळामध्ये असा काही प्रकार नव्हता. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये राहुल गांधी साहेबांनी सांगितलेलं आहे की शेतीमालावरती GST हा जवळजवळ नसल्यासारखा करून टाकणार आहे आणि अवजारांवरती पण GST हा शून्य करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याचकडनं 25-30 हजार 40 हजार रुपये GSTच्या स्वरूपात घ्यायचे आणि आपला सन्मान आणि शेतकरी सन्मान म्हणून फक्त 6,000 रुपये द्यायचे. तर ही फसवणूक जी ह्या सरकारने चालवलेली आहे, आपल्याच पैशामध्ये थोडेफार पैसे आपल्याला देऊन जी फसवणूक करतात ते या फसवणुकीच्या विरोधात आपल्याला आवाज उठवला पाहिजे. आणि आपले जे काही धोरणं आहेत, शेतकऱ्याच्या फायद्याचे जे काही विषय आहेत ते विषय दिल्ली दरबारी चांगल्या पद्धतीने मांडून लोकसभेतून त्या पद्धतीनं वेगवेगळे ठराव करून घेऊन आपल्या शेतीमालाला भाव चांगला मिळण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचा आपला माणूस वाकचौरे साहेबांना आपल्याला दिल्लीत पाठवणं फार गरजेचं आहे. आणि यांची निशाणी जी आहे ती पेटती मशाल ही आपल्याला प्रत्येकाच्या घरोघर, प्रत्येक मतदारापर्यंत, पहिले प्रत्येक महिला मतदारापर्यंत, तरुण मतदारापर्यंत घेऊन जाणं फार गरजेचं आहे. आपण बघतो की निळवंड्याचं पाणी हे आपल्या दुरून गेलेलं आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्येच हे निळवंड्याचं काम पूर्ण झालं. 2014 ते 19 मध्ये जे काम थांबलेलं होतं ते साहेब आल्यानंतर 2.5 वर्षामध्ये पाणी हे आपल्याकडे आपल्या दारापर्यंत आणण्याचं काम झालं. आपण जो मध्ये कॅनॉल पासून जो आहे टेल कॅनॉल पासून जो चर घेतला आणि त्या चरावाटे आपण मग ओढ्यामध्ये पाणी सोडलं आणि ते पाणी आज आपल्या या मागच्या बंधाऱ्यापर्यंत येऊन पुढं सिन्नर तालुक्यात पण गेलं. त्या ओढ्यामध्ये आणत असताना ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून ते आपण चर घेतला ते शेतकऱ्यांचं आता पावसाळ्याच्या पहिले त्यांना पण तिथं नांगरट करायची आहे. त्यांची मागणी होती की तिथं आम्हाला नळ्या टाकून घ्या तुम्ही आणि तुमचं पाणी घेऊन जावा. ते पण गोष्टीमध्ये पाणी उचलून आपल्या भागात आणायचंय, ते काम जोपर्यंत आपलं पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला तिथं त्या वाटे पाणी आपल्याला इथं आणता येईल आणि आपल्या परसात, आपल्या गावामध्ये, आपल्या ओढ्यामध्ये ते पाणी आलं तर भविष्यात आपल्याला ते पाणी उचलून आपल्या शेतापर्यंत घेऊन जाता येईल. आपल्याला नंतर ते पाणी उचलायचं आहे आणि साहेबांनी जे मध्ये आपल्याला माहिती आहे की साहेबांनी मध्ये तो दौरा पण
देवकवठ्यामधील सर्वच उपस्थित बंधू, कालवे कृती समितीचे सगळे पदाधिकारी, उपस्थित बंधू, आपला माणूस आपल्यासाठी ही भूमिका घेऊन 2009 ते 14च्या निवडणुकीच्या दरम्यान लाभ आणि देवीच्या मंदिराचं हे काम उभं करण्याचं काम माझ्या पदरी पडलं, याचं पुण्य मला मिळालं, हे देखील मी मानतो. देवकवठ्यामध्ये असलेले काही जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, या सर्व मला माहीत आहे. इथला व्यापार तोही मला माहीत आहे. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये आपल्या गावातले असतील, या मतदारसंघामधले जे काही ज्वलंत प्रश्न आहेत, मग ते पिण्याच्या पाण्याचे असतील, रस्त्यांचे असतील, विजेचे असतील, रिकाम्या हाताला कामाचे असतील, अनेक प्रश्न आहेत. ते सोडवण्याची पराकाष्ठा माझ्या हातून झालेली आहे, प्रयत्न केलेले आहेत आणि आज तागायत मी ते प्रयत्न करतो आहे. आणि येऊ घातलेल्या उद्याच्या निवडणुकीत आपण निवडून दिल्यानंतर देखील हे प्रयत्न आणि या प्रयत्नाची पराकाष्ठा माझ्या हातून मी केली करणारच आहे. खरं म्हणजे अनेक प्रश्नांबद्दल बोलता येईल, पण प्रमुखतः आपल्या इथले जे दोन प्रश्न आहेत की देवनदीचं जे पाणी आपल्याला आणायचं आहे आणि त्यासाठी चालू झालेली जी काही योजना आहे, या योजनेसाठी आदरणीय बाळासाहेब थोरातांचे प्रयत्न आहेत. पण भविष्यामध्ये केंद्राचा निधी लागेल, भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी लागतील, मान्यता लागतील, त्या सर्व मिळवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्याबरोबर हा आपला माणूस बरोबरीने राहून या प्रयत्नाची पराकाष्ठा काढून हे पाणी आपल्या भागात आणण्याचं निश्चितपणानं प्रयत्न करेल, हा शब्द आपल्याला देतो. कारण आमचं शेतीवर सारं जीवन अवलंबून आहे. आमची शेती धड, शेतीला पाणी आलं तरच आम्ही धड. आणि म्हणून मी खासदार असताना 2009 ते 14 मी काय केलं निळवंड्यासाठी हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज सर्व गाव एकत्रित आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की या निळवंड्याचं पाणी आणण्यासाठी त्यावेळचे जेवढे काही मंत्री होते, 3 मंत्री झाले 5 वर्षामध्ये. त्या 3 मंत्र्यांना भारतीय जनताचं 3 मंत्र्यांना हे सगळं आणण्यासाठी माझे जे आटोकाटीचे जे प्रयत्न आले त्यांचे फोटोग्राफ इथे आहेत. त्यासाठी हे पाटपाणी समितीचे सारे नेते माझ्याबरोबर होते. दिल्लीच्या अनेक वाऱ्या आम्ही केलेल्या आहेत. त्यावेळच्या या बातम्या माझ्या या ठिकाणी आहेत की मी काय केलं याच्या बातम्या त्या त्या वेळेला आलेल्या आहेत.
हे सगळं याच्यामध्ये आहे. आणि ह्या 14 मान्यता आम्ही कशा कशा घेतल्या, राज्याचे अधिकारी, केंद्राचे अधिकारी एकत्र बसून यातून मार्ग काढून, तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो, एकदा तर असं झालं साहेब, खरं सांगतो, एक मान्यतेला हायड्रोलिक मान्यता होती, तिला एक प्रकरणच रद्द करून टाकलं, रद्द म्हणून पत्र काढलं. आमची धांदल उडाली. आम्ही जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटलो, इकडचे सारे अधिकारी तिथे नेले, बसवले 2-4 दिवस आणि ते सारं करून दिलं. अशा या पद्धतीने या 14 मान्यता मिळवण्यासाठी केलेला पत्रव्यवहार असेल, त्यासाठीच्या सारा खटाटोपी असेल, हे सगळं सगळं या पुस्तकामध्ये आहे. तसं काम आता भविष्यामध्ये घडणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे.
उमेदवार माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरे, त्याचप्रमाणे इंद्रजित भाऊ थोरात, महेंद्र शेठ बोडके आणि सर्व घटक पक्षाचे नेते या ठिकाणी आपल्या या सभेसाठी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे पाटपाणी कृती समितीचे सर्व मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. देवकवठे गावचे सर्व ग्रामस्थ आपण या सभेसाठी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि 13 तारखेला मशालीच्या चिन्हावर एक पुढे बटन दाबून वाकचौरे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती करतो आणि थांबतो.